नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. आज दिनांक 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आजचा रंग आहे राखाडी. यावर आधारित मी माझी आठोळी या ठिकाणी सादर करणार आहे. राखाडी रंग हा साधेपणा व संतुलनाचे प्रतीक आहे. तसेच नम्रता व सुसंस्कृतपणा याचं देखील राखाडी रंग हा प्रतीक आहे. तर यावर आधारित माझी आठोळी. करडा रंग तेजोमय सामर्थ्याचा प्रकाश, कात्यायनी माता दूर करते अंधकाराचा नाश. धैर्य, शौर्य व श्रद्धा मातेच्याच चरणी वसे, भीती व अडचणी दूर होतात तिच्याच तर हस्ते. करडा रंग शिकवतो संघर्षात टिकून राहा, कात्यायनी माता देते जीवनात विजयाचा पाया. सहावी माळ साजरी भक्तीने भरलेली, सहावी माळ साजरी भक्तीने भरलेली, देवीच्याच कृपेने जीवनात आनंदाने भरलेली, देवीच्याच कृपेने जीवनात आनंदाने भरलेली. सर्वांना सहाव्या माळेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.